शाळा सुधार अंतर्गत वार्षिक तपासणी सकाळी पावणे सात वाजता हजर टीमचे स्वागत करताना उपमुख्याध्यापक बारगजे सर व सर्व शिक्षक वृंद. आदर्श शालेय परिपाठ.
आज दरवर्षीप्रमाणेच वार्षिक तपासणी आहे.
पाठामध्ये स्वागत करताना मुख्याध्यापक.
आपण रोजच काम करत असतो. असे हे कसं काम करताय हे पाहण्यासाठी, आपल्या सगळं तुम्ही कसा दिवसभर कामकाज कसं करता हे पाहण्यासाठी, तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी आलेले आहेत. हे आहेत विषय तज्ञ आहेत, मुख्याध्यापक आहेत काही शाळांचे. हे सगळेच जण आपल्या शाळेची पूर्ण तपासणी करणार आहेत आणि ही शाळा दररोज कशी चालते हे पाहणार आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी छानपैकी त्यांना छान छान उत्तरं द्यायची, छान गप्पा मारायच्या या सगळ्या.
पाऊस. He dash study more time. जो जास्त अभ्यास करतो तोच जास्त चमकतो. टी ट्वेंटी त्याची किंमत तुळजापूर जवळच्या उमराच्या वाडीत बाजार. शिवानी म्हणाली, कसले पैसे? आहो, आता मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतोस, त्याचे पैसे. शिवानी म्हणाली, किंमत काय असणार? पैशांचा आवाज बरोबर किती?
स्पेलिंग पाठांतर घेताना इयत्ता पहिलीचा मुलगा. आदर्श पाठ घेताना शिक्षक.
मित्रांनो, माझे नाव आराध्य रवींद्र कांबळे, मी आहे चिंटू. नमस्कार बाल मित्रांनो, माझे नाव चिंटू. उठवायचे पंचे चिंटू काही उठायचं नाही. शाळेची घंटा वाजली की घाई घाईने अंगावर उठून गणवेश घालून धावत पळत शाळेत जातो. विस्कटलेले केस, चिपटलेले डोळे, चुरगडलेले कपडे पाहून मुले हसायची, चिडवायची. त्याला अभ्यास करताना त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. अनेकदा मुले चिंटू
इथून लावतात तिथं अशी. आणि आता समजा सत्तावीस पॉईंट पाच ना. तुम्हाला काय काय समजलं? कोणते पदार्थ कळले?
सांगा रे. हा.
Six hundred thirty-seven.
हा, ही संख्या वाच.
Twenty-four.
चे शालेय उपक्रम.
Start.
I found a pencil. Arya, is this yours? No, it's not mine. Aranya, is this pencil yours? No, it's not mine. Durva, is this pencil yours? Yes, it is mine.
तपासणी करण्यासाठी आलेल्या पर्यवेक्षी यंत्रणेचे स्वागत करताना मुले.
प्राणी आहेत आता हे. हे सगळे पाळीव प्राणी आहेत. त्यांना पाळीव प्राणी का बरं म्हणतात? त्यांना आपण.
Ending story. Once there was a king. He loved stories. Tell me a, a story, he said all the time. At the end of the story, he said, and then what happened next? Nothing. This is the end.
आढावा बैठक बैठकीमध्ये शाळेची माहिती सांगताना वैद्य सर. शाळा सुधार अंतर्गत वार्षिक तपासणीमध्ये सहभाग घेतलेल्या पर्यवेक्षी यंत्रणेचे मनापासून आभार. धन्यवाद.